श्री स्वामी समर्थ. अतिशय महत्त्वाचे पंधरा vastutips जे कोणालाही माहीत नाही. कोणत्याही शुभ कार्याच्या किंवा समारंभाच्या प्रसंगी शास्त्रानुसार वास्तुदेवतेची न चुकता पूजा करणे सुख समृद्धीसाठी अनिवार्य आहे. शुभ चिन्हे नेहमी मुख्य प्रवेशद्वारावर लावावेत. यात संकटे दूर ठेवण्याची अद्भुत शक्ती असते. एखाद्या शुभ महिन्यात संपूर्ण शास्त्रानुसार शुभ मुहूर्त निवडून आणि त्यासोबत सामुदायिक मेजवानी देऊन नवीन घरात दूध तापवल्यास ते घर सौभाग्य देणारे ठरते. मंगल यंत्राची यथासांग पूजा केल्यानंतर वास्तूच्या दक्षिण दिशेला गाडल्याने वास्तुदोष दूर होतात. तांब्याच्या ताटावर नक्षीदार अक्षरे असलेल्या त्रिकोणी आकारात बनवलेले मंगलयंत्र विशेष फलदायी असते. कारखान्याच्या मुख्य गेटच्या दोन्ही बाजूला स्वास्तिक, ओम अशी शुभ चिन्हे लावल्याने प्रगती होते आणि व्यवसायात नवीन ऑर्डर सहज प्राप्त होतात. बेडरूममध्ये कधीही पूजेची खोली बनवू नये. बेडरूममध्ये देवी देवतांचे चित्रे लावणे पूर्ण दोष मानले जाते. ज्या घरात खरा दक्षिणावर्त शंख, पारद, शिवलिंग, दक्षिणमुखी गणेश मूर्ती, प्राणप्रतिष्ठा, श्रीयंत्र इत्यादी असतात त्या घरात सुख शांती नांदते. ज्या घरात काळ्या मुंग्या समूहाने फिरतात तेथे सुख समृद्धी वाढते. पण जर लाल मुंग्या अशाच फिरत असतील तर ते काही मोठे नुकसान किंवा संकटाचे लक्षण असू शकते. पृथ्वी तत्व वाढवण्यासाठी तुम्ही दररोज गवतावर अनवाणी चालावे. असे केल्याने शरीरातील ऊर्जा पातळी वाढेल, ज्यामुळे तुमचे शरीर सुंदर आणि तुमचे मन निरोगी आणि मजबूत होईल. घरातील शांती, आर्थिक प्रगती आणि समृद्धीसाठी रोज सकाळ संध्याकाळ गुगुळ धूप जाळला पाहिजे. झाडू घरात कोठेही उभा ठेवू नये. त्याचप्रमाणे ते अशा ठिकाणी ठेवू नये की ज्यावर पाय पडेल. झाडूचा अपमान केल्याने आशीर्वादाची हानी होते आणि संपत्तीचे स्रोत कमी होतात. रोज सकाळी घर झाडायला हवे. संध्याकाळी घरात झाडू लावणे, पुसणे इत्यादी कामे करू नयेत. इमारतीतील एकूण दारांची संख्या दोन, चार, सहा, आठ सारखी असली पाहिजे, परंतु दहा क्रमांकामध्ये किंवा शून्य असलेल्या कोणत्याही संख्येमध्ये दहा, एकोणीस, वीस, अठ्ठावीस इत्यादी दरवाजे नसावेत. इमारतीच्या उत्तर आणि पूर्वेकडील भागाचा जास्तीत जास्त खुला भाग संपत्ती आणि समृद्धीसाठी महत्त्वाचा मानला जातो. आर्थिक समृद्धीसाठी स्वयंपाकघर पुरेसे रुंद असणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ.